कामगार सुरक्षित राहावा, त्याच्या गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी विविध खाजगी आस्थापनांनी कामगार कायद्याचं पालन करणं गरजेचं आहे. कामगार आणि मालक यांचे परस्पर संबंध चांगले राहण्याची जबाबदारी उद्योजक आणि कामगार संघटनांनी घ्यावी, असं आवाहन कामगार कल्याण मंडळाचे आयुक्त रविराज इळवे यांनी केलं. Kolhapur आत झालेल्या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या चर्चासत्रात ते बोलत होते.
महाराष्ट्र कामगार कल्याण कायद्याअंतर्गत उद्योजक, व्यावसायिक संस्था प्रतिनिधी आणि विविध कामगार संघटनांच्या प्रतिनिधींसाठी आज Kolhapur आत चर्चासत्र घेण्यात आलं. त्याचं उद्घाटन चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे यांच्या हस्ते झालं. यावेळी विविध औद्योगिक वसाहतींचे अध्यक्ष, मंडळाचे वरिष्ठ अधिकारी, कामगार संघटनांचे अध्यक्ष उपस्थित होते. कामगार कल्याण मंडळाच्या कल्याणकारी प्रवाहापासून वंचित राहिलेले कर्मचारी आणि त्यांच्या पाल्यांना लाभाच्या प्रवाहात आणण्यासाठी Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्स सहकार्य करेल, असं आश्वासन संजय शेटे यांनी दिलं. कामगार कल्याण मंडळाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ सुरक्षित आणि संघटित कामगारांना मिळतो, मात्र विविध दुकान आणि कंत्राटी कामगारांना त्याचा लाभ मिळत नाही. त्यामुळे या कामगारांचीही नोंदणी कामगार कल्याण मंडळात करून घ्यावी, असं आवाहन कामगार कल्याण मंडळाचे आयुक्त रविराज इळवे यांनी केलं. गेल्या आर्थिक वर्षातील 5 आघाडीच्या कंपन्यांना लाभाच्या रकमेचे धनादेश यावेळी देण्यात आले. त्यामध्ये इंडो काउंट इंडस्ट्री, गवसे साखर कारखाना, जवाहर साखर कारखाना, सदाशिवराव मंडलिक साखर कारखाना आणि महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ यांचा समावेश होता. या चर्चासत्रात पुणे विभागाचे सहाय्यक कल्याण आयुक्त मनोज पाटील, उपकल्याण आयुक्त महेंद्र तायडे, मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे, पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष शंकर पाटील, केएमएचे अध्यक्ष डॉक्टर अमोल कोडोलीकर, मदन पाटील, सत्यजित खाडे, उज्ज्वल नागेशकर यांच्यासह व्यापारी, उद्योजक आणि कामगार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.